हम्म.
आता ना आता हे सारं नंतर कायऱ्या काढून ठेवायला लागणार. पानकेला कायऱ्या पाहिजे.
इथल्याच काढायच्या का?
हम्म ह्याच कलमाच्या ह्या बघा तेवढ्याच बघा.
हम्म.
दिसतच नाही.
मी पण आज नव्हतो इथे खरं घरी, मी जाणार होतो झाड तोडायला.
हम्म.
पण काय.
नमस्कार सगळ्यांना. अ, महाकुंभमध्ये जाऊन आंघोळ करणारे अनेक लोक आहेत. साधारणपणे चाळीस पन्नास करोड इतकी संख्या होती. तिथे जाऊन गंगेच्या पात्रामध्ये अनेक लोकांनी आंघोळ केली, स्नान केलं, पुण्य कमवलं. आता गंगा नदी तर पवित्र आहेच, परंतु फक्त तिथे गेल्यामुळेच पुण्य मिळतं याच्यावरती अनेकांचा विश्वास असेल किंवा नसेल ते माहिती नाही. पण कोकणातल्या अशा एका नदीमध्ये आता हा मार्च महिना चालू आहे. तुम्ही बॅकग्राऊंडला ऐकत असाल, खळाळतं पाणी आहे. आणि आपल्या धर्मामध्ये असं म्हणतात की जे वाहतं पाणी असतं ते कधी अडवू नये आणि वाहता पाण्याची जी शुद्धता असते, त्याची पवित्रता असते, ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. अशा एका नदीवरती सकाळचे साडेआठ वाजता आम्ही आंघोळ करायला आलेलो आहोत. आणि या गावाचं नाव आहे जांभरुण, जे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं. तर आता आपण एक आंघोळ करणार आहोत. माझ्यासोबत आहे ईश्वरी आणि ईश्वरीचा मामा पण आहे, प्रल्हाद आहे त्याचं नाव. आणि समोर बघू शकताय ही सुंदर नदी वाहती वाहती नदी आहे, खळाळतं पाणी आहे आणि वर डोंगरातून हे पाणी असं खाली येत आहे. आणि हे कुठे जाते? आरेवारे बीचला जाते ना?
हा, आरे वारे बीचला जाते.
आरेवारे बीचला जाते. आणि जेव्हा मी येऊन बघितलं की इथे ही नदी आहे आणि हे सगळं मस्त नैसर्गिक वातावरण आहे. पालापाचोळा जरी पडला असेल तरी पण हे सगळं निसर्गदत्त अशी संपत्ती असलेलं वातावरण, आजूबाजूला सगळीकडे आंबे लागलेले आहेत, वरून नारळ दिसत आहेत, पोफळी, ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. त्याच्यामुळे हा मोह आवरता आला नाही की सकाळच्या थंडीमध्ये, आणि विशेष करून आता जर का इथलं टेम्परेचर बघितलं तर साधारणपणे बावीस ते तेवीस डिग्री किंवा चोवीस डिग्रीपर्यंत इथलं वातावरण तापमान असेल. अशा ह्याच्यामध्ये सुद्धा इथे येऊन आंघोळ करण्याचा मोह आवरला नाही. तर सांगायचा उद्देश आपल्या सगळ्यांना एवढाच आहे की ज्या कारणासाठी म्हणून आपण महाकुंभला जातो, आंघोळ करतो, तितकीच शुद्धता, तितकंच तुमचं जर का मन पवित्र होत असेल या सगळ्या कारणांमुळे, तर तेवढंच पुण्य तुम्हाला इथे सुद्धा मिळू शकतं. आणि आपण बऱ्याच वेळेला असं म्हटलंय की नाही निर्मळ मन मग काय करेल साबण, हे असं कोणीतरी म्हटलेलं आहे. तर आता आपण या सुंदर पवित्र अशा नदीमध्ये आंघोळ करतोय.
बाबा
ईश्वरी पण आहे आणि याचा आनंद घेतोय. आपल्याला काही अंगप्रदर्शन वगैरे करून दाखवायचं नाही, पण मस्तपैकी आंघोळ करूया आणि एक तो फील घेऊया जो अनेक लोकांना तिथे जाऊन गंगेमध्ये जाऊन जो फील आला असेल ना, तो आपण इथे घेणार आहोत. बरोबर प्रल्हाद?
बरोबर आहे.
Okay, very good. तुझ्यामुळे आज हे सगळे आपल्याला अनुभवायला मिळालं आहे.
आपला गणपतीचा हार पण भेटलेला आहे.
अप्रतिम, यासारखं सुख नाही. हा, गणपतीचा हार पण सापडला आहे.
गणपतीचा हार.
वाह, खरं सांगतोय, खरंच यासारखं सुख कुठेच नाही. इतकं सुंदर वाटतंय, इतकं प्रसन्न वाटतंय ना की गंगा स्नान त्याचा आनंद आज आपल्याला मिळाला असं वाटतंय मला. थोडीशी थंडी लागते, पण थंडीचा काय अं, काय म्हणतात ना, त्याला काय ऑप्शन नाहीये, पण मस्त वाटतंय.
माती ते हे ते माती.
त्याच्यानंतर आपण थोडंसं उन्हामध्ये पण थांबणार आहोत आणि मग घरी जाऊया. अशा प्रकारे आम्ही ते कपडे वगैरे काढून ठेवले आणि आता अंग पुसून झालं की आंघोळ संपन्न झालेली आहे. हा काढू, दोन्ही काढू का एकच काढू?
हम्म. दोन्ही काढा.
बस झाले ना?
नाही, मानसीला पण त्याला आज पाहिजेच ना.
हा, बस झाले तरी पण मस्त. या झाडाच्या आपण कच्च्या कैऱ्या तोडल्या थोड्याफार आणि
वा दूर दूर दे
हम्म. नाही, त्याला तसा चीक राहतोच, एवढा चीक एवढा चीक राहतोच.
ते जरा
धुवून घेऊया. हा, इथे इथे धुवून, नाही नाही इथेच धुवून घेऊया ना.
काढले ते धुवून घेतो.
थांब, आहे जागा ना, सगळ्याच धुवून घेऊया काय.
तिकडे तिकडे हा इथे बस, इथे हा तिथे बसून घे.
तर आपली आंघोळ झालेली आहे मस्तपैकी आणि या मस्त चढावावरून आपण नदीला धन्यवाद, टाटा, बाय बाय.
Bye bye.
आणि हो, आणि एकदम फ्रेश, जबरदस्त, नवीन, झकास आणि मन प्रसन्न करणारा अनुभव आपल्याला पण मिळालेला आहे.
पुढच्या पुढच्या
आपल्याला कसं वाटतंय? त्याचबरोबर या नितांत सुंदर कोकणासाठी हा व्हिडिओ करताना जी मेहनत घेतलेली आहे त्या सगळ्यासाठी एक छोटंसं लाईकचं बटन दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करून टाका पटकन, बरोबर की नाही? Thank you very much for watching up to the end. आणि कसं काय मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच काळजी घ्या. कामधंद्यावर जाताना जपून जा. प्रवासामध्ये ट्रॅव्हल करत असाल, टू व्हीलर वापरत असाल तर हेल्मेट अवश्य घाला, सीट बेल्टचा वापर करा. म्हणजेच आपण आपलं कुटुंब सुरक्षित करूया. त्याचबरोबर ईश्वरी काहीतरी दाखवते.
हे छोटी छोटी झाडं कशी आलेत.
होय, नक्कीच. तर मग चला, भेटणार आहोत आपण अशाच एखाद्या एक्सायटिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद ईश्वरी,
हं?
धन्यवाद, thank you. दमली, चलो. आम्हाला पण असं वाटतंय की हे सगळं संपूच नाही, चालू राहावं, इतकं सगळं सुंदर आहे. त्याच्यामुळे धन्यवाद म्हटल्यानंतर सुद्धा कॅमेऱ्याची स्क्रीन ऑफ केलेली नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला समजू शकतं. हे बघा, वा, चलो, करवंदीचं झाड आहे. हम्म.